स्तरीय भव्य अशा अपंगांच्या मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघितलं मित्रांनो, शासनाने सर्व घटकांना न्याय देत आहे, परंतु जो खरोखर दुर्लक्षित घटक असून हे अपंग आहे. आज रोजी दीड हजार रुपयात कोणाचं घर चालतं मला सांगा, चालतंय कोणाचं घर? एक तर हे व्यक्ती अपंग आहे, आपण बघू शकता इतर अपंग, या अपंगाचं घरकुल चालत नाही, त्यांना गोळ्या पुड्याचा खर्चही सुद्धा दीड हजार रुपयात भागत नाही आणि ते अनुदानही वेळेवर मिळत नाही. म्हणून माझी शासनाकडे विनंती आहे की आमच्या ज्या गोरगरीब अपंग शेतकरी यासारख्या ज्या दुर्लक्षित घटकाकडे आपलं दुर्लक्ष आहे, या आमच्या अपंगाच्या मागण्या आम्ही ज्या निवेदनावर देणार आहोत या तत्काळ मंजूर कराव्या. त्यासाठी आमच्या अपंगाचे नेते माननीय बच्चू कडू साहेब यांनी राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस्थळ रायगड येथे भव्य असं म्हणजे उपोषण केलं होतं.